अहमदाबादमध्ये दुर्घटनाग्रस्त झालेल्या एअर इंडियाच्या विमानात बदलापूरच्या दीपक पाठक यांचाही समावेश आहे. दीपक पाठक हे गेल्या अकरा वर्षांपासून एअर इंडियात केबिन क्रू म्हणून नोकरी करत होते. दुपारी झालेल्या विमान दुर्घटनेनंतर त्यांचा कोणताही संपर्क होऊ शकलेला नाही. दीपक पाठक यांचं कुटुंब बदलापूरच्या कात्रप भागातील रावल कॉम्प्लेक्समध्ये वास्तव्याला आहे. दीपक यांनी आज सकाळीच लंडनला निघण्यापूर्वी आईला फोन केला होता. दीपक यांच्या विमानाला अपघात झाल्याची बातमी समजताच शेजाऱ्यांसह आसपासच्या लोकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. दरम्यान आपला देवावर पूर्णपणे विश्वास असून आम्ही दीपक यांच्या बाबतीत आशावादी आहोत. जोवर त्यांच्या बाबतीत अधिकृत माहिती मिळत नाही तोवर आम्ही आशावादी राहणार असल्याचं दीपकच्या बहिणींचं म्हणणं आहे.
सकाळी फक्त फ्लाईटला जायच्या अगोदरच मम्मीशी बोललेलं, आमच्याशी नव्हतं बोलणं झालं.
तुम्हाला तिकडून काही संपर्क वगैरे झाला?
अजून काही नाही त्यांचा. जोपर्यंत त्यांचा संपर्क येत नाही ना, कन्फर्म ते बोलले ना की माझा भाऊ डेड झालेला आहे करून, मी मान्य करेन ती गोष्ट. हे मी म्हणजे स्पष्ट बोलले माझंही की जर तिथून आला कॉल त्यांचा, ऑफिशियली कॉल आला, ते बोलले की तो गेलाय, झालं.
तुम्ही काही संपर्क साधता का तिकडे?
आमचं चालूच आहे प्रयत्न. आता दोघं आलेत सर, हे लोक ते पण करतायत मदत सगळेजण, मी सगळे.
काय माहिती मिळते तिकडून?
सध्या तरी काहीच नाही, फक्त एवढे की तिथे काही सिच्युएशन अशी आहे की हँडल करता येत नाहीये. काय काय सांगणार तुम्हाला, कसं सांगणार आम्ही, तेच समजतंय आम्हाला, बाकी काहीच नाही.
साधारण अ, किती वाजता ते म्हणजे कितीच्या ड्युटीला वगैरे निघाले होते ते?
अकराची साडे अकराची फ्लाईट होती त्याची, दीडच्या दरम्यानचा होता तो, तो अकरालाच आतमध्ये गेलेला तिकडे एअरपोर्टला.
फेसबुकवर अपडेट केलं होतं.
हो, एक तासापूर्वी अपडेट केलेला. त्याची सवयच होती ती, कुठल्याही फ्लाईटला जाऊ तो तिथे अपडेट टाकायचाच टाकायचा विथ लोकेशन. त्याच्यामुळे ते त्याचे जेवढे काय आहेत ते त्या लोकांनाही कळालं प्रत्येकाला. म्हणून त्याचे जेवढे जेवढे त्याचे व्यक्ती आहे, म्हणजे जे त्याचे फ्रेंड सर्कल आहेत, ते प्रत्येकाने आम्हाला एक एक जण आता चालले सगळ्यांचे कॉन्टॅक्ट.